Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण मटकी आणि वाटाण्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी वाटाणा आणि मटकी ही रात्रभर भिजवून ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशीही छान तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी कुकरला. अगदी मऊसूत अशी शिजली पाहिजे आणि जे उरलेलं पाणी असतं ते देखील आपल्याला इथे फेकून द्यायचं नाही, ते आपण कालवणामध्ये इथे यूज करणार आहोत. तर आता इथे कढईमध्ये अर्धी पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं छान कडकडीत तापून द्यायचं आहे. तेल तापलं की यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे टाकणार आहे. तुम्ही किती लोकांसाठी बनवत आहे तेवढं तुम्ही सामान ॲड करू शकता. तर आता कांदा इथे छान फ्राय करून घेऊया. कांदा हलकासा फ्राय झाला की यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया. खोबरे मी इथे बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर खोबऱ्याचा किस असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. खोबऱ्याचं किस घातल्याने काय होतं, वाटण पटकनी वाटलं जातं आणि खोबऱ्याचे तुकडे हे कालवणामध्ये राहत नाही. त्यामुळे जर खोबऱ्याचा किस असेल तर तो घालायला विसरू नका. तर कांदा आणि खोबरे छान फ्राय करून झाले की यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. लसूण लसूण देखील इथे मी सात ते आठ लसूण सोलून घेतलेले आहेत आणि ते तेलामध्ये छान फ्राय करून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी केली तर नक्कीच सगळ्यांना खूप आवडेल. एकदा नक्की अशा पद्धतीने वाटाणा आणि मटकीची भाजी तुम्ही ट्राय करून बघा. आणि जर चॅनलवरती जर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे कांदा आणि खोबरं छान फ्राय झालेलं आहे आपलं. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. वाटण इथे आपल्याला एकदम फाईन पेस्ट करायची आहे. ओबडधोबड वाटण ठेवू नका, नाही तर भाजी खायला इतकी छान लागणार नाही. त्याच्यामुळे वाटण वाटताना नेहमी एकदम बारीक पेस्ट करून घ्या. जर वाटण वाटताना जर ब मोठे मोठे पीस राहत असेल तर थोडंसं पाणी घाला, म्हणजे वाटण तुमचं पटकनी वाटलं जाईल आणि बारीक होईल. तर इथे मी वाटण छान बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शक शकता अशा पद्धतीने आपल्याला वाटण छान बारीक करायचं आहे. तर आता इथे त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. जर तुम्हाला तेलाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. मी इथे तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो अशा भाज्यांना तेल थोडंसं जास्त वापरलं की भाजी खायला छान लागते आणि चमचमीत होते.
आता तेल तापलं की यामध्ये आपण कढीपत्त्याची काही पाने घालून घेऊयात. कढीपत्त्याची पाने घातल्याने भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. आणि एक चमचा मोहरी घालून घेऊया आणि एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे आणि मोहरी छान फुलले की यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. मसाल्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मसाले छान फ्राय करून झाले की यामध्ये जे वाटण वाटून घेतलं होतं ते घालून घेऊया आणि तेलामध्ये वाटण छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तीन ते चार मिनटं तरी आपल्याला तेलामध्ये वाटण छान फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तेलामध्ये जर तुम्ही वाटण फ्राय करून घेतलं की कालवणाला रंग खूप छान येतो आणि भाजी दिसायला देखील खूप छान दिसते. आता थोडंसं वाटण फ्राय करून झालं की यामध्ये मी एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसाला किंवा मटण मसाल्याचा वापर केला तरी देखील चालेल. त्याने देखील भाजीला खूप छान अशी चव येते. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला आपला छान फ्राय झालेला आहे आणि मसाल्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता जे आपण उकडून घेतलेली वाटाणा आणि मटकी होती ती घालून घेऊया. जे त्याचं पाणी होतं उकडलेलं ते देखील मी इथे वापरलेलं आहे. हे पाणी फेकून देऊ नका, याच्यामुळे भाजीला तुमची चव दुप्पट होते. जर तुम्हाला जितकी पातळ भाजी करायची आहे तितकी तुम्ही इथे दाटसर किंवा पातळ करू शकता. इथे मी थोडीशी दाटसरच भाजी ठेवणार आहे, म्हणजे भाताबरोबर आणि चपातीबरोबर खायला खूप छान लागते. आता कालवणाला मंद उकळी येईस्तोपर्यंत आपण कालवण छान शिजवून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा भाजी मिक्स करून घेऊया. आता तीन ते चार मिनटं झाकण न ठेवता आपल्याला कालवणाला अशाच पद्धतीने उकळी येऊन द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता तीन ते चार मिनटं झालेले आहेत आणि आपले कालवणाला उकळी देखील छान आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून.